हाय फ्रेंड्स, Police Bharti 2024-25मध्ये आपण कप्पीकृत आरक्षणानुसार जी जाहिरात पुढे येणार आहे त्यामध्ये बघू शकता 123 या रिक्त जागा आहेत आणि त्यानुसार आपण castनुसार सर्वसाधारण महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल, अनाथ अशा जागा यामध्ये दिलेल्या आहे. जो चार्ट तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जाहिरातीमध्ये पाहायला मिळू शकतो विद्यार्थी मित्रांनो. तर आपण बघूया, SCसाठी 26 जागा आहेत, सर्वसाधारण 8 जागा आहेत, महिलांसाठी 8 जागा आहेत. SCसाठी STसाठी आहे 15 टोटल, महिलांसाठी 5 आहे, सर्वसाधारण 4 आहे. विजा असाठी म्हणजेच DTA VGAसाठी आहे टोटल 3, सर्वसाधारण 2 आहेत आणि महिलांसाठी 1 जागा आहे. NTB, NTC, NTD आणि SBC या कास्टसाठी जागा नाही आहे, 0 जागा आहे. OBCसाठी टोटल 24 जागा आहे, सर्वसाधारण 8 आहे, महिलांसाठी फिमेलसाठी 7 जागा आहे. SCBCसाठी टोटल 12 जागा आहे, पुरुषांसाठी म्हणजे सर्वसाधारण 2 आहे आणि फिमेलसाठी 4 आहे. EWSसाठी टोटल 12 जागा आहे आणि सर्वसाधारण 2 आहे, महिलांसाठी 4 आहे. खुलासाठी सर्वसाधारण 6 जागा आहे, महिलांसाठी 9 जागा आहे आणि टोटल जागा जर बघायला गेलो खुल्यामध्ये म्हणजेच ओपनमध्ये 31 जागा आहे. आणि जर आरक्षणानुसार सर्वसाधारण 32 आहे, महिलांसाठी 38 आहे, स्पोर्ट पर्सन 7 आहे, प्रकल्पग्रस्त 7 आहे, भूकंपग्रस्त 2 आहे, माजी सैनिक 19 आहे, अंशकालीन पदवीधर 7 आहे, पोलीस पाल्य 3 आहे, गृहरक्षक दल म्हणजेच होमगार्ड ज्यांना 5% आरक्षण देण्यात येते त्यांच्यासाठी टोटल जागा आहे 7 आणि अनाथसाठी 1 जागा आहे. आणि एकूण जागा जर बघायला गेलो तर 123 जागा आहेत. आणि बघायला गेलो आपण तर भरपूर अशा मोठ्या प्रमाणात जागा या इथे देण्यात आलेली आहे. आपण खाली साईन पण बघू शकता, संजय जाधव म्हापोसे, पोलीस अधीक्षक धाराशिव. हे जी कप्पीकृत आरक्षणाची माहिती आहे ही धाराशिव पोलीस भरतीसाठी आहे आणि हे पदाचे नाव आहे PC म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी आहे. तर जे विद्यार्थी धाराशिवसाठी फॉर्म भरणार आहे येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी ही अपडेट खूप महत्त्वाची होती. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. दररोज आपण तिथे 20 प्रश्न टाकत असतो, त्यामध्ये GK, Marathi grammar, त्यानंतर गणित, बुद्धिमत्ता हे सर्व विषय जे पोलीस भरतीमध्ये येतात त्यांचे आपण प्रश्न दररोज टाकत असतो. आणि पेपरसुद्धा आपण तिथे फ्री देत असतो 100 मार्कचा. ठीक आहे, तर सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सर्व अपडेट लेटेस्ट GKच्या ते सुद्धा आपण टाकत असतो आणि सर्व माहिती आपण तिथे देत असतो. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या.